शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे की Pm किसान योजनेच्या हप्त्यामध्ये वाढ करण्यात आलेली आहे. Pm किसान योजनेचा हप्ता आता दोन हजार रुपये वरून डायरेक्ट तीन हजार रुपये करण्यात आलेला आहे. अशाच अपडेट आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Pm किसान योजनेच्या हप्त्यामध्ये आता अधिकृतरित्या वाढ करण्यात आलेली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी निवडणुकीच्या वेळेस सांगले होते की आमचे सरकार आल्यास आम्ही Pm किसान योजनेच्या हप्त्यामध्ये वाढ करणार आहोत. आता एकोणीसवा हप्ता दोन हजार रुपये नाही तर तीन हजार रुपये मिळणार. सविस्तर माहिती काय आहे, सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. चॅनलवर जर नवीन आला असाल तर अशाच अपडेट आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्कीच करा. तर चला मित्रांनो, बघूया सविस्तर माहिती काय. तर बघू शकता मित्रांनो, Pm किसान सम्मान निधि योजना के अंतर्गत राज्य सरकार की ओर से दी जाने वाली राशि को बढ़ाकर नौ हजार की घोषणा कर दी गई है. तर मित्रांनो, Pm किसान योजनेअंतर्गत आता नऊ हजार रुपये ही वाढीव रक्कम करण्यात आलेली आहे. म्हणजे दोन हजाराऐवजी तीन हजार रुपये हे दिले जाणार आहेत. हे बघू शकता, इथे राजस्थान सरकारने त्यांचा अर्थसंकल्प सादर केला. त्या अर्थसंकल्पामध्ये त्यांनी Pm किसान योजनेअंतर्गत राज्य सरकारकडून Pm किसानच्या योजनेच्या पैशामध्ये वाढ करण्याचं ठरवलं आहे. आता महाराष्ट्र राज्य सरकार त्यांचा अर्थसंकल्प सादर करणार आहे, त्यांच्यामध्ये ते वाढ करतात की नाही हे बघण्यासारखं आहे. कारण राज्य सरकारने Pm किसान योजनेच्या हप्त्यामध्ये वाढ करून नऊ हजार रुपये केल्याची घोषणा दिव्या कुमारी, उपमुख्यमंत्री एवं वित्तमंत्री, राजस्थान सरकारने हे केलेलं आहे. हे होतं मित्रांनो छोटंसं पण महत्त्वपूर्ण असं अपडेट. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.